नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वराज्य अकॅडेमी यवतमाळ या आपल्या युट्यूब चॅनल सर्व विद्यार्थी स्वागत करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, मागचा आपण दशांश अपूर्णांकाचा पार्ट वन बघितला होता. आज आपण दशांश अपूर्णांकाचा पार्ट टू घेऊन आलो, ज्याच्यामध्ये आपल्याला बघायचं आहे पॉईंट वाल्या संख्याचा गुणाकार कोण्या पद्धतीने करता येत असते. चला, berij vajabaki तुम्हाला समजली असेल. berij वजाबाकीचे नियम वेगळे राहते, गुणाकाराचे नियम वेगळे आणि भागाकार तो खूपच वेगळा राहते. त्याच्यामुळे बघा आता बघा काय करायचं राहते, पटापट आपल्याला जास्त न बोलता गुणाकार आपल्याला बघून घ्यायचा आहे. जेव्हा तुम्हाला गुणाकार करायचा राहते पॉईंट वाल्या संख्याचा, दशांश अपूर्णांक म्हणजे काय, पॉईंट वाले. मग पॉईंट वाल्या संख्यामधला पहिला प्रश्न तुमच्यासमोर दिसत असेल, याच्यामध्ये झिरो पॉईंट झिरो दोन गुणिला झिरो पॉईंट झिरो झिरो बावीस, बरोबर आहे. मग गुणाकार करताना लक्षात ठेवा, किती संख्या असल्या तरी चालते. या प्रश्नामध्ये दोन संख्या आहे, खालच्या प्रश्नामध्ये तीन संख्या आहे, या प्रश्नामध्ये पुन्हा दोन संख्या आहे, पुन्हा इकडे तीन संख्या आहे. तीन संख्या असू द्या का दहा संख्या असू द्या, नियम सारखाच राहणार आहे. नियम असा आहे का जेव्हा तुम्ही पॉईंट वाल्या संख्येचा गुणाकार करता, पॉईंट आहे म्हणून तुम्ही विसरून जायचं. विसरून जायचं म्हणजे आता इथं तुम्हाला झिरो पॉईंट झिरो दोन आहे तर याला तुम्ही फक्त दोनच कन्सिडर करा, गुणीला पुन्हा अजून पॉईंट आहे, इकडल्या झिरोला काही महत्व नसते, पलीकडे किती उरलं आहे बावीस. या दोघांचा फक्त तुम्हाला गुणाकार करायचा आहे. या दोघांचा गुणाकार किती होणार आहे चौवेचाळीस. समजून सांगायचं आहे म्हणून आपण एवढ्या स्टेप वाढवत आहोत. जेव्हा तुमचं पूर्ण परफेक्ट होईल तेव्हा तुम्हाला अशी एवढी मांडणी करायची गरज पडणार नाही, तुम्ही डायरेक्ट गुणाकार करू शकता. मग आता बघा याच्यामध्ये गुणाकार केल्याच्यानंतर तुमचं उत्तर किती आलं, याच्यामध्ये चौवेचाळीस उत्तर आलेलं आहे. चला मग अशा वेळेस काय करायचं आता, पुढची वाली स्टेप अशी राहणार, पॉइंट नंतर एकूण किती संख्या आहे तेवढं फक्त तुम्हाला बोटावर मोजावं लागणार आहे. आता बघा या प्रश्नामध्ये पॉइंटच्या उजवीकडे पॉइंटच्या उजवीकडे टोटल किती संख्या होत्या, दोन संख्या होत्या. या संख्येमध्ये इथून पॉइंटच्या नंतर किती संख्या होत्या म्हटलं तर तीन संख्या होत्या. म्हणजे एकूण पॉइंट नंतर किती घर होते तेवढं टोटल तुम्हाला करायची आहे, टोटल पूर्ण लावायची आहे. इकडे दोन अंक होते, इकडे चार अंक होते, म्हणजे एकूण झाले चार आणि दोन सहा घर झाले. म्हणजे तुमचं जे उत्तर आलं होतं चौवेचाळीस, तिथं सरळ सरळ तुम्हाला पॉइंट देताना सहा घरानंतर पॉइंट द्यायचा आहे. पहिलं घर, दुसरं घर. आता बाकीचे घर नाही आहे किंवा बाकीच्या संख्या नाही आहे, त्याच्या वेळेस तुम्ही स्वतःच्या मर्जीनुसार झिरो ठेवू शकता. पण कुणीकडे, या डावीकडे दोन घर झाले, तिसरा घर, चौथा घर, पाचवा घर, सहावा घर. सहा घरानंतर आपल्याला काय द्यायचं आहे, पॉइंट ठेवायचा आहे. नंतर आपल्या मनाने इकडे काही नाही म्हणजे काय राहते झिरो. हे राहील तुमचं फायनल वाला उत्तर. समजलं आहे? साध्या संख्येचा गुणाकार जसा करता तसाच इकडे पॉइंट वाला संख्येचा गुणाकार राहते, फक्त पॉइंट तुम्हाला शेवट द्यावा लागते. मग आता या प्रश्नामध्ये तीन संख्या दिल्या आहे, वेगळं काही आहे का? नाही, जसं आहे तसंच करू आपण.
पहिला नियम पॉइंट आहे म्हणून विसरून जायचं. पॉइंट नसता तिथं काय उरलं असतं? तीन गुणिला. इथं पॉइंट नसता तर काय उरलं असतं? दोन गुणिला. इथं पॉइंट नसता तर फक्त काय उरलं असता? सहा. बघा आता काय दिसत याच्यामध्ये, साइन दोन्ही बारा, बारा त्रिक छत्तीस. बघा किंवा असा गुणाकार करा, तीन दोन्ही सहा, सहा सहा छत्तीस. तसंही तुमचा गुणाकार किती आला असता याच्यामध्ये? छत्तीस. पण छत्तीस उत्तर राहणार का? नाही. छत्तीस फक्त आपला पॉइंट नसताना आपला गुणाकार आला असता. तर बघा त्याच्यामध्ये छत्तीस जसे आपण तसे लिहिले आहे, समजण्यासाठी आपण लिहित आहोत. वरच्या प्रश्नामध्ये आपण जसे पॉइंट मोजले तसेच पॉइंट या प्रश्नामध्ये सुद्धा तुम्हाला मोजायचे आहे. कसं मोजणार मग? इथे पॉइंट नंतर एक घर आहे, इथे पॉइंट नंतर दोन घर आहे, इथे पॉइंट नंतर जवळपास झाले चार घर. तुम्हाला बोटावर मोजा, जसं वाटते तसं मोजा तुम्ही. आता बघा एक दोन तीन चार, चार घर आहे इकडे पॉइंट मध्ये. पॉइंट नंतर इथं दोन घर आहे, चार आणि दोन झाले सहा, सहा आणि एक झाले याच्यामध्ये सात घर. सात घरानंतर तुम्हाला पॉइंट द्यायचा आहे. मग कसं देणार याच्यामध्ये? एक घर अवेलेबल आहे, दुसरं घर अवेलेबल आहे, तिसरं घर नसेल तर स्वतःच्या मनात तुम्ही झिरो ठेवू शकता. चला दोन घर झाले, तिसरं घर, चौथं घर, पाचवं, सहावं, सातवं. चला एक दोन तीन चार पाच सहा सात, सात घरानंतर काय होणार? पॉइंट. सातच घर का बरं? कारण वरतं पॉइंट नंतर सात घर आपले भरले होते म्हणून आपण इथचा सात घर सोडले, नंतर पॉइंट ठेवला आणि पलीकडे काही नाही म्हणजे काय ठेवता येते आपल्याला? झिरो. बघा आता दोन संख्याचा गुणाकार असो, तीन संख्याचा गुणाकार असो, पद्धत सेम राहणार आहे. व्हिडिओ आवडत असेल, कारण तुम्हाला बेसिक गोष्टी येत नाही म्हणून त्याच्यामुळे मला हे बेसिक गोष्टीचे सर्व तुम्हाला पहिल्यांदा व्हिडिओ देणार आहोत, नंतर ऍडव्हान्स व्हिडिओ देणार आहे. व्हिडिओ आवडत असेल तर सगळ्यांनी व्हिडिओला पटापट लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. महत्वाचं म्हणजे ज्यांना बेसिक येत नाही किंवा तुमच्या अभ्यासाचे जे ग्रुप असेल त्या ग्रुपवर तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून चॅनलचा सुद्धा फायदा होईल, जेणेकरून मी तुम्हाला नवीन नवीन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर व्हिडिओ घेऊन येत राहणार. आता बघा पुढचा प्रश्न क्रमांक आहे तीन. या प्रश्न क्रमांक तीन मध्ये आता इथं एक पॉईंट नंतर एक घर आहे, पण इथं पॉइंटच नाही आहे. हा सर्वात मोठा प्रश्न राहते. आता बघा जिथं आपल्याला आपण गुणाकार फक्त गुणाकार म्हणजे खूप साधा झाला, दशांश अपूर्णांकाचा जेव्हा आपण भागाकार शिकणार आहोत त्याच्यामध्ये एक महत्वाचा प्रश्न ठरणार आहे, ते इथं समजून घ्या तुम्ही काय म्हणत आहोत. ज्या प्रश्नामध्ये आता या प्रश्नामध्ये पॉईंट दिसत आहे का तुम्हाला? पॉईंट तुम्हाला अजिबात दिसत नाहीये, म्हणजे फक्त इथं तुम्हाला बारा दिले आहे, तर या बाराचा पॉईंट नसते म्हणजे जिथं संख्या संपते त्याच्या पलीकडे पॉईंट राहते, म्हणजे या प्रश्नामध्ये पॉईंट नंतर पुढचीच कोणतीच संख्या नाही आहे. मग नसेल तर काही प्रॉब्लेम नाही, घाबरण्याची गरज नाही, त्याला साध्या संख्येमध्ये आपण जसं आहे तसंच राहू देऊ. समजलं इथपर्यंत? चला मग आता सर्व संख्या साध्या आपण पॉईंट काढून टाकू, म्हणजे चार गुणिला बारा झालं इथपर्यंत. चला दोघांचा गुणाकार करू, बार चौक अठ्ठेचाळीस, इथपर्यंत सगळ्यांना समजलं असेल. मग आपला तोच प्रश्न आपण खाली घेतलाय. आता खाली का बरं घेतो पुन्हा पुन्हा आपण आपण स्टार्टिंग आहे आपली, समजून सांगायचं आहे म्हणून हे पुन्हा पुन्हा लिहित आहोत.
जसे दोन प्रश्न घेतले तसेच तुम्हाला या प्रश्नामध्ये सुद्धा करायचं आहे. पॉइंट नंतर एकूण किती संख्या आहे तेवढं मोजून घ्यायचं. या प्रश्नामध्ये इथं या अंकामध्ये पॉइंट नंतर एक अंक आहे, या प्रश्नामध्ये पॉइंट नंतर काहीच नाही आहे, त्याला मोजायची गरज नाही. म्हणजे फक्त किती झाला, पॉइंट नंतर एक अंक. मग आपल्या उत्तरामध्ये एक घरानंतर आपल्याला काय द्यायचं आहे, पॉइंट, म्हणजे आपलं उत्तर राहणार आहे चार पॉइंट आठ. समजलं असेल इथपर्यंत सर्वांनी अशी आशा करतो याच्यामध्ये. चला, नसेल समजलं तर तिसरा म्हणजे चौथा प्रश्न सुद्धा आपण एक वेळेस पुन्हा समजून घेऊ. आता बघा याच्यामध्ये पहिलाच अंक पॉइंट नाही, याच्यामध्ये पंधरा दिसत आहे सरळ सरळ, झिरो पॉईंट दोन आहे गुणिला एक पॉईंट आठ आहे. ठीक आहे, चला काय करता येईल याच्यामध्ये तुम्हाला पॉइंट आहे म्हणून विसरून जायचं, म्हणजे सरळ सरळ किती होणार पंधरा. आता तुम्ही जर रिअल मध्ये सॉल्व्ह करत असेल तर काय करता येते, पंधरा दोन्ही तीस, तीस गुणिला अठरा, डायरेक्ट करायचं, जास्त लिहिण्याच्या भानगडीमध्ये पडायचं नाही. पण आपल्याला समजून सांगायचं म्हणून लिहित आहोत. पॉईंट नसता इथं आपण किती घेतले असते, दोन. इथं पॉईंट नसता तर आपण किती घेतले असते, अठरा. अठरा गुणिला दोन असं अजिबात करू नका, याचा गुणाकार पहिल्यांदा करू आपण. काय होते गुणाकार याच्यामध्ये बघा, पंधरा दोन्ही तीस, तीस गुणिला अठरा. समजलं इथपर्यंत? चला मग आता झिरो असेल तर घाबरू नका याच्यामध्ये, अठरा त्रिक चौपन्न, अठरा त्रिक चौपन्न आणि हा झिरो जसा होता तसाच, म्हणजे तीस गुणिला अठरा केला तर गुणाकार किती भरणार आहे, पाचशे चाळीस गुणाकार भरणार आहे. मग आता प्रश्न सॉल्व्ह कसा करायचा आहे, मग आपला तर प्रश्न पॉइंट वाला होता, आपलं उत्तर पाचशे चाळीस भेटलं. सेम पद्धत आपण आता जे शिकलो तीच पद्धत आपण इकडं वापरायची आहे. म्हणजे पॉइंट नंतर एकूण किती घर आहेत तेवढं फक्त मोजायचं आहे. काय करणार, या पंधरा मध्ये पॉइंट नव्हता त्याला पकडण्याची गरज नाहीये. याच्यामध्ये इथं पॉइंट नंतर एक घर आहे, पलीकडे सुद्धा एक घर आहे, म्हणजे एकूण झाले दोन घर. दोन घरांचा सरळ सरळ पॉइंट ठेवून द्यायचा आहे. म्हणजे एक घर हे झालंय, दुसरं घर हे झालं, दोन घरांतर पॉइंट येणार, तुमचं उत्तर राहणार आहे पाच पॉईंट चाळीस. पण आता एक पहिल्यांदा अजून एक अट समजून घ्या, पलीकडे पॉइंट नंतर जर तुम्हाला झिरो असेल तर त्या झिरोला नसेल घेतलं तरी चालते, म्हणजे तुमचं उत्तर एकतर पाच पॉईंट चाळीस राहणार किंवा पाच पॉईंट चार ऑप्शन मध्ये असेल तरी चालते. समजलं असेल बघा, चार प्रश्नामध्ये तुम्हाला या सर्व कन्सेप्ट समजले असेल. दशांश अपूर्णांकाचा गुणाकार या या पद्धतीनं करत असते. आता आपण फक्त तीन प्रश्न बघितले होते, जर चार संख्या असेल पाच संख्या असेल तर कसं करायचं, मग तसाच वाला एक प्रश्न घेऊ आणि होमवर्क सुद्धा एक प्रश्न घेऊ, कारण आपल्याला महत्वाचा म्हणजे टॉपिक आपल्याला बघायचा आहे पुढचा वाला टॉपिक, का दशांश अपूर्णांकाचा भागाकार सुद्धा कोण्या पद्धतीने करायचं राहते हा सुद्धा टॉपिक बघायचा आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासमोर प्रश्न क्रमांक पाचवा तुम्हाला दिसत आहे. आता याच्यामध्ये आपण चार संख्या घेतल्या, तुम्ही चार संख्या राहू द्या पाच संख्या राहू द्या, फक्त आपण काय ज्याच्यामध्ये एक्सची किंमत टाकल्याच्या नंतर आपण कशा पद्धतीने प्रश्न सॉल्व्ह करू शकतो ते ऍडव्हान्स लेवलच्या याच्यामध्ये आपण तुम्हाला ते व्हिडिओमध्ये भेटून जाईल. आता बघा, जसा नियम सांगितला पॉइंट आहे म्हणून विसरून जायचं, म्हणजे इथे तुम्ही काय लिहिले असते अंदाजे पंचवीस, इथं किती घेतले असते डायरेक्ट चार, पलीकडे किती सात, आणि अजून शेवट किती उरलाय तिकडे पॉइंट नाहीच आहे, नाही घेतला तरी चालते तो, म्हणजे पॉइंट आहे म्हणून विसरूनच जायचं आहे. शेवटी आपण डायरेक्ट किती घेतलंय आठ. याचा गुणाकार करताना एक महत्वाची अट, जो गुणाकार इझी वाटते तो पहिल्यांदा पटकन करून घ्यावा. म्हणजे जसं याच्यामध्ये आपण पंचवीस चोक डायरेक्ट किती म्हणू शकतो आपण शंभर, इकडून शेवट उरपाटा करत आणलं असतं तुम्ही तर उत्तर तुम्हाला कठीण गेलं असतं गुणाकार करताना. सात आठ याच्यामध्ये छप्पन, आणि या दोघांचा डायरेक्ट गुणाकार आपण इथं घेऊन घेऊ शकतो याच्यामध्ये छप्पन वर किती झिरो दोन झिरो. समजलं इथपर्यंत? चला मग नियम काय सांगितलं याच्यामध्ये पॉइंट मोजून घ्यायचा. आपल्या दिलेल्या प्रश्नामध्ये जितक्या पॉइंट नंतर जेवढे घर असेल त्याला एकूण आकड्यामध्ये मोजून घ्यायचा आहे. इथे पॉइंट नंतर एक घर आहे, इथे दोन घर आहे, इथं एक घर आहे, पलीकडे पॉइंट नाही आहे. नाही म्हणजे कुठं राहते म्हणून सांगितलं, या आठच्या पलीकडे राहत असते. समजलं इथपर्यंत? चला एक घर, इथं सात दोन घर, दोन आणि एक झाले तीन, आणि इथं एक घर, म्हणजे टोटल झाले चार घर. चार घरानंतर आपल्याला पॉइंट द्यायचा आहे. मग आपला आपला जो गुणाकार आला होता याच्यामध्ये चार अंक आहे, एक दोन तीन चार, चार अंकानंतर पॉइंट, आपल्याच मनाने इकडे काही नाही म्हणजे काय झिरो. मग जसं तुम्हाला मी सांगितलं आहे एखाद्या संख्या झाल्याच्या नंतर किती झिरो आले असेल त्या झिरोला महत्व नसते. तुमचं फायनल उत्तर तर एवढंच आलंय, पण तरी सुद्धा तुम्हाला ऑर मध्ये लिहायचं असेल तर तुम्ही याला ऑब्लिक मध्ये हे झिरो कट करून तुमचं उत्तर तुम्ही असं सांगू शकता झिरो पॉईंट छप्पन आलाय म्हणून. समजलं असेल इथपर्यंत? चला आता तुम्हाला जर पॉइंटचा गुणाकार समजला असेल तर हा प्रश्न तुमच्यासाठी डायरेक्ट होमवर्क या. प्रत्येकाने याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे. इझी आहे, जस्ट दहा सेकंद पंधरा सेकंदामध्ये तुम्ही उत्तर काढू शकता. आता एक ऍडव्हान्स मध्ये महत्वाचं म्हणजे आपला हा झाला पार्ट टू, पार्ट थ्री सर्वात इम्पॉर्टंट राहणार याच्यामध्ये, कारण लक्षात ठेवा पार्ट थ्री मध्ये मी काय सांगणार आहे, जर एकावर जेवढे झिरो असेल तर त्या संख्येने भाग कसा द्यायचा किंवा गुणायचं कसं, त्या पद्धतीत तो टॉपिक राहणार आहे आपला पार्ट थ्री. पार्ट थ्री झाल्याच्या नंतर पार्ट फोर मध्ये तुम्हाला भेटणार आहे दशांश अपूर्णांकाचा भागाकार. टॉपिक खूप I am P आहे, कारण तुम्हाला पॉइंट वाल्या संख्याचा जोपर्यंत तुम्हाला कॅल्क्युलेशन करता येणार नाही तोपर्यंत तुम्हाला कोणतंच याच्यामध्ये एक्स्ट्रा किमतीमधले जे मेन प्रश्न राहते ते बरोबर सॉल्व्ह करता येणार, ते ऍडव्हान्स राहते. चला आता इथपर्यंत समजलं असेल.
बऱ्याच जणांचे मेसेज वगैरे आलेले आहे याच्यामध्ये, का काही जणांचे असे मेसेज आले साधे साधेवाले, म्हणजे कसा प्रश्न असेल समजा जवळपास तेवीस गुणिला एकशे ऐंशी गुणिला झिरो गुणिला समजून घ्यायच्यामध्ये एकोणतीस. चला प्रश्न सर्वांना बोर्डवर दिसत असेल, याचं उत्तर काय असेल म्हणून असं बऱ्याच जणांचे प्रश्न राहते, चालू राहते, व्हॉट्सअपवर वगैरे मुलं सेंड करतात. त्याच्यामुळे मी त्यांना ज्यांना बेसिक गोष्टी माहित नाही त्यांच्यासाठी हे ऍडव्हान्स मध्ये एक प्रश्न याच्यामध्ये घेतला. म्हणजे आपला फक्त सर्व ठिकाणी गुणाकाराचं चिन्ह आहे, पण या गुणाकाराच्या याच्यामध्ये आपण झिरो न गुणत आहोत. एखाद्या कोणत्याही संख्येनं तुम्ही जर झिरोला जर गुणलं किंवा झिरोने तुम्ही कोणत्याही संख्येला गुणलं, तुमचं शेवटचं उत्तर हे नेहमी किती राहत असते म्हणलं तर झिरो राहते. समजलं असेल बघा. आता नवीन जेवढे विद्यार्थी असेल त्यांनी पटापट व्हिडिओला लाईक करा. जर व्हिडिओ आपले जर व्हायरल झाले नाही, व्हिडिओ जास्त व्ह्यू जर आले नाही तर मला ना इलाजाने व्हिडिओ बंद करावे लागेल आणि शेवटी मला तुम्हाला मग पैसे देऊनच शिकवावं लागेल. कारण मुलांना कसं होतं, फ्रीमध्ये आपण किती दिलं तर मुलं सपोर्ट करायला मागे पुढे बघतात. मग आता ज्यांना असं वाटते नाही बा आपल्याला काय करायचं आहे, पैसे देऊन शिकायचं आहे, एक तर त्यांच्यासाठी ऑफलाईन बॅचेस राहते, ऑफलाईन बॅचेसची फीस जास्त राहते, कारण आपण त्याच्यामध्ये वैदिक मॅथ पद्धतीने आपण कॅल्क्युलेशनच्या पद्धती सांगितलेल्या आहे. ठीक आहे. आता ज्यांना आपल्याला फक्त आपल्याकडे काय करायचं आहे, बेसिक करायचं आहे. काय करायचं फक्त याच्यामध्ये बेसिक तुम्हाला जर शिकायचं असेल तर तुम्ही जॉईन बटन जे दिलेलं आहे त्याच्याला कोणतं सबस्क्रिप्शन तुम्हाला घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्ही जे घेतल्याच्या नंतर तुम्हाला मी लाईव्ह क्लासमध्ये तुम्हाला शिकवल्या जाईल. त्याच्यावाला काय राहणार आहे, प्रोसिजर कशी राहणार आहे, त्याच्याबद्दल आपला सेपरेट एक व्हिडिओ येणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला मी त्याच्याबद्दल माहिती सांगणार आहोत. सगळं तुम्हाला एकदम कमी फीसमध्ये शंभर दीडशे रुपयापर्यंत तुम्हाला ते व्हिडिओ भेटून जाईल. त्याच्यामध्ये मी तुम्हाला पूर्णच्या पूर्ण गणिताचे बेसिक जे महत्वाचे टॉपिक राहते ते शिकवणार आहोत. याच्यामध्ये भेटू आपण लगेच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ बाकीच्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करत राहा. धन्यवाद.